अभंग क्रमांक 247. पिंड पोसावे हे अधमाचे ज्ञान, विलास मिष्टान्न करुनिया. शरीर रक्षावे हा धर्म बोलती, काय असे हाती तयाचिया. क्षणभंगुर हे जाय न कळता, ग्रास गिळी सत्ता नाही हाती. करवतिली देहे कापिले मांस, गेले वनवासा शुकादिक. तुका म्हणे राज्य करिता जनक, अग्निमाजी एक पाव जळे. अर्थ, चांगले गोडधोड अन्न खाऊन हे शरीर पुष्ट बनावे असे तत्त्वज्ञान अधम लोकांचे असते. शरीर रक्षण करावे हे असे त्यांचे म्हणणे असते. परंतु शरीराचे रक्षण करणे हे त्यांच्या हातात असते काय? हे शरीर क्षणातच लय पावेल आणि हातात आपण घेतलेला घास गिळू असे सुद्धा आपण म्हणू शकत नाही, कारण तेवढी सत्ता ही आपल्या हातात नाही. असे महान मुनी आहेत की ज्यांनी या देवताकरता आपल्या शरीरावर करवत चालविले आहे. उदाहरणार्थ शिबी राजा आणि शुकमुनी तर या देहाविषयी उदास होऊन वनात राहण्यास गेले. तुकाराम महाराज म्हणतात, जनक राजा राज्य करत असताना त्यांचा एक पाय अग्नीत जळत होता, परंतु त्यांचं त्यांच्या शरीराकडे लक्ष देखील नव्हते. इतके ते हरिचिंतनात रममाण झालेले होते.